बघा जलवा जलवा ए, नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे भावांनो. कारण आज आम्ही पार्टी करणार आहोत. पार्टी करणार म्हणजे इथे करणार आहोत, पार्सल म्हणजे बाहेर नाही घेऊन येणार आहोत हॉटेलमधून. पोरं दोन गेलेत, साहिल आणि सुयश आणायला. त्यांना बोललो पार्सलच आणू, कारण या पावसानं वाटत नाही आम्ही चूल पेटू म्हणून, बोललो बाहेर नाही घेऊन या. पोरं सर्वजण बोलत होते सो आपण करूया म्हणून, बोललो नको पाऊस खूप आहे. मग बोललो ठीक आहे, बाहेर ना बघूया. त्यांना गेलेत आणायला. आता बघूया काय घेऊन येत आहेत, नक्की कसली पार्टी करतायत बघूया. असं मला काय सांगितलं नाही, बोलले ठीक आहे. सर्वांनी पैसे काढले, असं काय आम्ही फुकट नाही पैसे काढून करतो आम्ही पण सर्वजण. तुम्हाला वाटायचं चुकते आहेत असं काय नाही. बघूया आता काय घेऊन येतं आपण तुम्हाला दाखवतो. ओके ना, चालू आहे भावानो. तुम्ही रोज विचारता व्हिडिओमध्ये, कारण हे काय आहे, कारण हे आमचं चोरोबाचं मंदिर आहे, दाखवतो तुम्हाला. आणि सर्वजण विचारतात कारण तुम्ही एकाच ठिकाणी काय व्हिडिओ करता, कारण आहे बरीच जागा आहे आमच्या इथे, पण आम्ही मंदिरचीच खास करतो आणि आमची लहानपणीची जागाच आहे ती एक प्रकारची बोललं तर, मग आम्ही इथेच व्हिडिओ करतो. भावानो, आपल्या यूट्यूब चॅनलवर आता 1K झालेले आहेत, लवकर हळूहळू 2K होतीलच असं वाटते मला. कराल तुम्ही मला मदत, आमचा प्रयत्न चालू आहे तुम्हाला हसवण्यासाठी, कारण आम्ही डेली व्हिडिओ करतोयच. आता मोबाईल घेतला, आता माईक नाही, माईक तर घेणारच आहोत आम्ही, ती महिन्यात तरी घेऊ आम्ही. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक कमेंट शेअर नक्कीच करा, कारण आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. आणि अजून तसं तुम्हाला वाटेल तसं कंटेंट सांगा, तसं आम्ही बनवायचं ट्राय करूच नक्की, कारण आमचा पण प्रयत्न चालू आहे. अजून तसं काही अजून कमेंटमध्ये आलं नाही आम्हाला, तसं असं करा तसं करा, तुम्ही करा नक्की कमेंटमध्ये, आम्ही तसं ट्राय करू व्हिडिओ बनवायचं. आता भावना गणपती येते, गणपतीचा विचार चालू आहे, तर काय करायचं गणपती बघूया, एक शॉर्ट व्हिडिओ काढू तुमच्यासाठी, बघाच ती आलो असं 2-3 दिवसात येईलच व्हिडिओ. चला, आमचा एक माणूस आलेला आहे साहिल आमरे, आणि सोम आणि राज पण आलेला आहे, आणि दर्पण पण आलेलं आहे. लवकर आम्ही पार्टी करणार आता लगेच. साहिल कधी येतो आणि सुयश कधी येतो त्याची वाट बघतोय आम्ही. तू तिकडे उडा होतोय सर. आम्ही आता चादर घेतली आम्हाला बसायला खाली. राजभाई आग्या जाव म्हणून आम्ही आता निघालेलो आहे. बघा चादर विदर घेऊन मस्त काही झोपायला नाही जात, बसायला घेतलेली आहे. आमची वाडी आहे. मला एका आमच्या गावाची पूर्ण व्हिडिओ दाखवतो एक दिवस, कारण आता कालोख झाला आहे, आता घरं दाखवतो.
नीट नीट नीट
आयला ही आपल्या भावाची गाडी, आयला लाईट दाखवली आहे लगेच.
प्रॉपर दाखवायची.
भाव आहे एकदम फेमस भाव.
अँटिक दिसतोय. भावाचं पण यूट्यूब चॅनल आहे मी कोकणी निखिल, त्याला नक्की फॉलो करा आणि मला पण करा, मी कोकणी विराज.
भावान मागितल्या पैसे की भाव लगेच देणार.
त्याला केला तर मला करणार नाही असं नाही भावना.
भावाचं चॅनलचं नाव सांग की लेका.
आणि हा आहे आमची भूत,
ए लेका, भावाच्या चॅनलचं नाव सांग.
ही आमची भूत गल्ली आहे, त्याला आम्ही भूत गल्ली नाव असं दिलेलं आहे भावना. कारण इथे काय होतं, हा ही आमची गँग आहे, म्हणजे एक दोन अजून चौघजण यायचे आहेत, येतीलच लवकर. तसं आम्ही तयारी करतोय भावना.
हे आता सोमला सांग, दर्पण सोबत यायला सांगते गाड पाठवून.
लय पाणी खूप आहे भावना, पाऊस पण लय पडतोय आणि आम्ही पार्टी करतोय ते इथे ह्या घरात.
भावानो, हे आहे आपण शक्ती.
हा माझ्या दादाचंच घर आहे, पण आम्ही गपचूप जाणार आहोत. इथे वाट बघतोय, इकडनं वाट आहे, हा खोलायचा आहे. राज एक काम कर, हा खोलायला कुठं आहे तिथनं खोल जरा.
अरे कशाला बोलायला पाहिजे गं? एक पिंपळ मोडायचा.
ये बाबा दादा मोडेल मला. एक दोन ह्या तारा खोलायचेत. आला अरे तिच्या, अरे हा पडला.
क्या हो गया?
सॉरी सॉरी, अरे अरे लागला नाही ना, कसं काय पडला? अरे तिच्या बेकार अवस्था झालेली दिसते.
अरे व्हिडिओ काढायला लागला.
अरे सॉरी सॉरी, आम्हाला माहित नव्हतं भावना. असू द्या, तुम्हाला हसवण्यासाठी एक व्हिडिओ घेतला आम्ही. राज मस्त की खोलते हो ना, बघा कसला पडलाय, बेकार लागलेली दिसते याला. मग आमची वाट आहे, गपचूप जाता. आईला शिव्या घालतो तुम्ही बघत नाही. कोण आहे इकडे, चल चल वर. कोण आम्ही दोघं जण, आम्ही तिघ जण आलेले टोटल. आज आमची तिघं चौघ जण येतीलच, त्यांची पण वाट बघतोय आम्ही. वर आम्ही दादाच्या घरावर आलेलो आहे. आयला भारी जागा आहे भेंडीवर, एकदम भारी. चप्पल एक साईड ठेवा भावानं.
हे ठेव.
अशी म्हणजे जिन्यावर आम्ही आज खाणार आहोत सर्वांना. काय लागणार, आम्ही कॅरम खेळत बसलेले असतात. मला आता असू दे, कॅरम एक साईड ठेवतो. तर पाण्यामुळे वाट लागली आणि आमची जागा आहे बसायची, जागा आहे मस्त की बसायला.
माझ्याकडे गेला का तुम्ही?
हा बॉडी बघायची, सांगाडा झाला आहे वासाडा, बेकार पडलाय, टी शर्टची वाट लागलेली दिसते. पावलं घेऊन आल्यास आम्हाला, तू पण आता घाबरला आम्हाला बघ. तू बघ कसा बनून आला, जादू बनून आला, जादू जादू. अजून एक कोणता आलेला दिसते खालना, कोण आलाय बघू ते, कोणता आलाय टॉर्च घेऊन. हा कोण आलाय? दर्पण आलाय, दर्पण आलेलं आहे भावना, कारण दोन बाटल्या घेऊन आलेलं आहे भावना. आता मोठी पार्टी आम्ही करणारच भावना. ए नच्चू आली गँग आमची, 1 2 3 4 5, म्हणजे अजून दोघं जण कमी आहेत, दोघं जण आता लगेच येतीलच.
सहील मी तयार केली बाबा. गँग आलेली आहे, अजून एक माणूस कमी आहे भावा, आता हे लवकरच येईल तो.
पत्रावली कुठं आहे? अरे सोमला बोलवा.
आता मला म्हणून आमची गँग आहे, सोम आहे, राज आहे आणि हा मी आहे.
मला काय आल्याच नाही.
ओके, हे सर्व आता वाटणी करतायत.
आई भातच खातो.
हे बघ, हे जायला हलकटच आहे, कधी भेटतच नाही.
प्रत्येकाला देत जा.
आणि याच्यात पनीर नसतो.
दोन
हे त्याच्यावरच हे हे ते साधं बोलण्यासारखं नाही त्यांना काय आता, इच्छाच नाही बोलायची म्हणजे.
काय पाहिजे तुला? हे घे विराज.
हा, वाटा वाटा
भाऊ कितीला घेतली बिर्याणी मस्त लागते.
काय तिथं नाही असा नीट फेक काय कुत्रा आहे काय? हां ओके ओके, कुत्र्यावाने फेकेल माझ्यावर भेंडी गाव. हे काय दोन दोन काय आले तरी असा सेपरेट आणलं तुम्ही? भारी हो, आमची तर मोठी पार्टी दिसते भावना. किती दिवसांनी करतोय आज पार्टी माहिती आहे?
दर्पणी जेवढी अमाऊंट सगळीकडे एक्स्ट्रा
वाटतेच सर आमची दर्पण आंबरे, इकडे साहिल आंबरे आले, राज आंबरे, साहिल आंबरे परत, तर सुयश दर्पण परत सोम. ओके सोम, आणि हा मी आहे. ओके, आपण आता वाढूया मस्त की मग खाऊया. चला, सगळ्यांना वाटणी झालेलं आहे मस्त की. आता आम्ही सुरुवात करतोय भावना खायला,
दोन दोन घ्या प्रत्येकाने,
मी सगळं
कारण मला भावना मी दोन रोट्या घेतलेल्या आहेत.
नंतर हे बरोबर.
आता मस्त की भूक लागली तर आणून जेवतो.
घेतलं मी.
खा खा खा.
हा
भावासाठी त्याग करणार बाबा. नाही नाही, मी या रोटीसाठी एवढा स्पीड आलो, बाकी मसाला आणि
भावना हे बघा बिर्याणी, रोटी झाले खाऊन, आता बिर्याणी खायची.
थोडा अर्धा.
बाकी सर्वजण झालेत.
एवढ्या उद्या फी येणार नाही, फ्राय झाली की.
भूक तर आता लागली नाही, पोट भरलं आहे आमचं, तरी अर्धी खाता हो.
काय नको विचारू, काय
नाही बाबा, पोट भरला भेंडीवर,
काय म्हणजे काय
बस झाला, इच्छा नाही आहे.
बोल.
तुला का हवाय काय रे?
हाय ते संपू दे.
हो भाई, असं आहे.
जेवायचं लिमिटमध्ये
इकडे पुसून खातायत.
जास्त जेवायचं नाही,
झोप नाही लागत लवकर.
जेवण तोड पण मारणार.
इकडे बिर्याणी वाढवायचा प्रयत्न चालू आहे. खरं अर्धा डब्बा होता, आता अर्धा डब्बा म्हणजे एक पूर्ण झालेला आहे, म्हणजे वसूल पैसा झालेला आहे.
有人，
अरे बाबा,
साईडला करायला मी आता टाकणार.
हा माणूस बा डेंजर आहे बाबा. हे पोरं सर्व आता जमवत आहेत, कारण आमचं सर्व जेवण झालंय. आता आता साफसफाई करतोय, कारण आमचं स्वतःचं घर नाही, माझ्या दादाचं घर आहे.
मी टाकायला
तो आता पुण्याला असतो, ते आता येतील गणपती, तसं साफ नाही केलं तर आम्हाला साफ करतील ते.
ए गड्या,
有人，
म्हणून पटापट हे उचलतोय आता आम्ही. ए माझ्या बिर्याणी हात लावता ओढून टाकीन चाललं ना. माझी बिर्याणी घरात नेतोय मी, उरले भावानो बिर्याणी उरले, ते आता घेऊन जाणार आहे मी घरात मस्त आहे की तिथं ठेवतो. हे सारा डांबीच आहे, 12च दिसत आहे मी. चला ए अरे माझी का नाही टाकली?
कुणी उचलला स्वतः स्वतः उचलले.
असू दे, भेंडी का फालतू रे, फक्त नावापुरते आहेत.
व्हेज आहे बाबा,
हां सगळं आम्ही करतो. हां 12च आहेत सर्वजण, कामापुरता मामा.
मस्त पैकी.
हे पहिलं हे लावलं तिच्या.
ओके
काय करू, रेनकोट घालू?
ची गँग, एवढी जण गँग होती आणि त्यात मी पण होतो भावाला.
ए, तो मोबाईल माझ्याकडे आहे.
ओके, चला मग.
मोबाईल माझ्या खिशात आहे.
हां, ओके, ठेव. ओके, चला मग आम्ही आता साफसफाई करतोय, जातो. हो ना, आता आमचं सगळं झाडून झाले, आता आम्ही घरात निघणार आहोत. हां हां हां
ए मन्नू, ए मन्नू भावा, ही गच्ची आमच्या नावान कर ना.
<laughs> आपण डेली पार्टी करूया गच्चीवर, तुम्ही बोलाल तेव्हा. आता एक बल्ब आहे, उद्या दोन बल्ब दिसतील आणि हा पंखा चालू दिसेल तुम्हाला भावनो, कारण हा पंखा काय माहीत ना आकडी आले असं वाटतंय त्याला.
गेमिंग झोन काय मस्त होईल.
तर ओके, जेवलात ना, आपण घरी जाऊया आता. हो ना, आजची व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर नक्की ठोका. असंच सपोर्ट करा भावाला, नक्की मोठा करा भावाला आपल्या. चला मग भेटूया, बाय बाय.